नमस्कार खादाड खाऊ मंडळी, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या बहुतेक साऱ्या मैत्रिणींना घरोघरी मातीच्या चुली ही सिरियल बघतात बरं का. आणि मग काल ज्यांनी एपिसोड बघितला ना त्यांना सगळ्यांना असाच प्रश्न पडला होता की शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करतात कसं. त्या एपिसोडमध्ये काय झालंय हे मला माहिती नाहीये बरं का, पण प्रश्न मात्र मला आले की शेवग्याच्या शेंगाचं पिठलं असतं का. तर म्हटलं हो असतं, मी खाल्लंय पण आणि केलंय पण. तर चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूयात. बऱ्याच मैत्रिणींना म्हणजे अगदी चार पाच जणींना मी फोनवर सांगितलं, व्हॉट्सअप करून सांगितलं कसं करायचं ते. अगं सोपं असतं गं, अगं सोपं असतं गं, करत करत म्हटलं चला आज व्हिडिओच करू. मग काय लागले तयारीला. पटकन हवी तेवढी हिरवी मिरची चिरून घेतली, ब कांदा चिरून घेतला आणि कोथिंबीर कोवळी असल्यामुळं देठासकट धुवून घेतली आणि जेवढे देठ घेता येतील तेवढी घेऊन भरपूर सारी म्हणजे मुठभर तरी कोथिंबीर चिरून घेतली. आता त्यानंतर माझ्याकडं देशी शेवग्याच्या शेंगा होत्या बरं का. सं संकरित आणि देशी असे दोन प्रकार शेवग्याच्या शेंगाचे असतात. संकरित ज्या असतात ना त्या खूप लांब मोठ्या आणि अगदी हिरव्यागार असतात आणि देशी ज्या असतात ना त्या बुटक्या म्हणजे उंचीला कमी, देठ निमुळता आणि साधारण काळसर अशा असतात. मग देशी शेंगा मिळाल्या, मग त्या देशी शेंगा शेवग्याच्या शेंगा दोन घेतल्या, त्याचे छान मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले. जेवढं निघेल ना तेवढं साल पण काढून घेतलं आणि गॅसवरती फक्त एक उकळी येतोपर्यंत ठेवून दिलं. आता तोपर्यंत इथं एक कप बेसन पीठ घेतलं. हे जे शेवग्याच्या शेंगाचं पिठलं आहे ना ते चार ते पाच माणसांना अगदी भरपूर होतं बरं का. आता जेवढं बेसन त्याच्या तिप्पट पाणी घालून हे बेसन एकसारखं कालवून घेतलं. म्हणजे या बेसन पिठातल्या गुठळ्या सगळ्या मोडल्या पाहिजेत. चमच्यानी फिरवून बघा, मोडल्या गुठळ्या तर ठीक, नाहीतर सरळ हाताने पीठ कालवून घ्यायचं. सगळं पीठ एकजीव करायचं, म्हणजे असं सरसरीत होतं. आणि हो, ह्या पिठाचं एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा तुम्ही हे शिजवायला ठेवता ना तेव्हा ते अगदी आळून येतं आणि घट्ट होतं. त्यामुळं पाणी जेवढं गरजेचं आहे ना तेवढं घाला. म्हणजे तुम्हाला साधारण कोरडं आवडत असेल ना तर एवढंच पाणी ठेवा आणि सैलसर अगदी पळी सांड हवं असेल ना तर थोडं पाणी वाढवलं ना तरीही चालेल. आता हे बघा, ह्या शेवग्याच्या शेंगा पण आपल्या छान अशा उकळल्या, मस्त वाफ आली. आता काय नेहमीप्रमाणे फोडणी करून घ्यायची. चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि तेल चांगलं तापलं, थोडासा धूर निघाला की नाही की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी घातली, आता म्हणजे पहिल्यापासून आमच्याकडं शेवग्याच्या शेंगा किंवा कुठलंही जर का पिठलं असेल ना तर त्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग अजिबात वापरत नाहीत बरं का. का तर चव बदलते, म्हणजे प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते म्हणून असावं कदाचित. तर लगेच तापलेल्या तेलामध्ये हिरवी मिरची घालून घेतली आणि त्यानंतर कांदा घालून घेतला. आता हे दोन्ही पण आपल्याला परतून घ्यायचं. व्यवस्थित कांदा लालसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. एक दोन मिनिटं तरी लागतात, पण झाली दोन मिनिटं की नाही की लगेच थोडीशी हळद घालून घ्यायची. कांद्यावरती हळद घातली म्हणजे हळद हळदीचा रंग पण छान येतो आणि हळद करपत पण नाही. डायरेक्ट तेलात जर घातली ना तर हळद करपते आणि जर का डायरेक्ट तेलात घालायची असेल ना तर सरळ गॅस बंद करा, हळद घाला आणि हळद तेलामध्ये पसरली की पुन्हा एकदा गॅस चालू करा. आता अर्धाच चमचा धनेपूड घालून घेतली. धनेपुडीची चव एकदम मस्त येते बरं का. चला आता ही आपली फोडणी तयार झाली. आता शेवग्याच्या शेंगा त्या आपण उकडून घेतल्यात. आता का उकडून घेतल्या ना ते सांगते. तर पिठल्याबरोबर त्या पटकन शिजत नाहीत, मग दांडरतात आणि चवीला चांगल्या लागत नाहीत, म्हणून अगदी थोड्याशाच शिजवून घ्यायच्या. आणि हे जे आपलं पीठ आहे ना पाण्यामध्ये कालवलेलं ते आधी फोडणीमध्ये घालून घ्यायचं. ते फोडणीमध्ये घातल्यानंतर ते एकसारखं हलवून एकजीव झालं की नाही की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर मग आपल्या ह्या उकडलेल्या शेंगा ज्या आहेत ना त्या घालायच्या. आता या शेंगाचं पाणी जे आहे ना ते सुद्धा पौष्टिक आहे, त्यात सगळा अर्क उतरलाय, त्यामुळं ते पाणीसुद्धा मी बाजूला काढलेलं नाहीये. तर पाण्यासकटच या शेंगा आपण अशा घालून घ्यायच्या. हे बघा आता चांगलं रटरट रट शिजून द्यायचं बरं का. मस्त असं शिजलं पाहिजे. एकदा हलवा बरं का, हलवलं नाही ना तर पीठ खाली तळात राहतं आणि पाणी वर येतं, गुठळ्या होतात आणि मग पिठलं व्यवस्थित होत नाही. म्हणून शेवग्याच्या शेंगा आणि पीठ घातल्यानंतर सारखं ढवळत राहायचं. एकदा का एकजीव झालं ना की मग काही प्रश्न नाही. हे बघा आता छान उकळी येऊन द्यायची. इकडं एका बुक्कीत कांदा फोडायचा बरं का. भाकरी असेल ना तर मज्जाच, जेवणाची मजा वाढते. भाकरी नसेल तर चपाती किंवा भातासोबत कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. म्हणजे आपल्या रोजच्या जेवणाचा मेनू आणि बऱ्याच प्रकारे म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना पिठलं आवडत नाही असं होतच नाही. पिठलं भाकरी हा आपला सगळ्यांचा आवडता मेनू आणि त्यात हे वेगळ्या चवीचं मस्त असं जर पिठलं असेल ना तर खूपच छान. तर बघा असं दाटसर छान पिठलं तयार झाले. आता वरून कोथिंबीर घालायची आणि ताट वाढायला घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा एक वाफ काढायची. हे बघा मस्त भरपूर साऱ्या शेवग्याच्या शेंगा घालून मस्त असं दाट आपलं पिठलं तयार आहे. याहीपेक्षा सैल हवं असेल ना तर थोडंसं पाणी वाढवलं ना तरीही चालेल. या शेवग्याच्या शेंगा खायला खूप छान लागतात आणि पौष्टिक असतात. मध्यंतरी तर आमच्या इकडं शेवग्याच्या शेंगा खूप महाग होत्या बरं का. म्हणजे त्यावेळी आणायचं काही धाडसच होत नव्हतं आणि तेव्हा त्याची किंमत कळली की या किती पौष्टिक असतील, की एवढ्या महाग झाल्या, त्याची किंमत एवढी वाढली, म्हणजे काहीतरी बात आहे. आणि मग अशाच याच प्रेरणेतून म्हणा मस्त असं गरमागरम हे पिठलं, भात, फोडलेला कांदा, हिरवी मिरची आणि याच पिठल्यावरची थोडंसं कच्चं तेल घालायचं आणि मस्त असा बेत करायचा. आवडला ना व्हिडिओ? चला पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमच्यासारख्याच नवनवीन मैत्रिणी मला मिळाव्यात असं वाटत असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, मला माहिती आहे की बऱ्याच जणींनी हे पिठलं खाल्लेलं असणार आहे, तर तुम्ही कसं करता ना हे सुद्धा सांगायला विसरू नका.